थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पृथ्वीराज पाटील, ॲडव्हान्स पेस्टिसाइड टीम सांगली. आज आपण शिराळा या ठिकाणी या गव्हाच्या प्लॉटवरती आलेला आहे. या प्लॉटला आपले ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्याचा कशा पद्धतीने रिझल्ट शेतकऱ्यांना आलेला आहे हे आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा शेतकरी बंधूंनो.
माझं नाव सचिन मारुती निकम, गाव शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9764454106.
तर या प्लॉटची साधारण पेरणी कधी केली होती तुम्ही?
28 ऑक्टोबर 2025ला पेरणी केली आहे टोकन पद्धतीने सरीवरती. आणि ह्यासाठी आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं Neo Potash आणि बोरॉन आणि Award ही औषधं घेऊन फवारणी केली. त्या फवारणीचा मला रिझल्ट अत्यंत चांगला आला आहे.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लोंबीची साईज किती पडलेली आहे आणि हा संपूर्ण प्लॉट आता काही दिवसातच काढण्यासाठी येईल आणि याचं भरघोस उत्पादन शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा करूया. तर तुम्हाला या प्रोडक्टचा रिझल्ट कशा पद्धतीने वाटतो?
या प्रोडक्टचे रिझल्ट चांगले आहेत आणि शेतकऱ्यांनी तो वापर करावा आणि मी या प्रोडक्टविषयी समाधानी आहे.
धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हर.